नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बार्बी टॉपरचा वापर करून स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये अर्धा किलोचा केक बनवणार आहे. हा केक माझा ऑर्डरचा आहे. चला तर मग केक बनवायला सुरुवात करूयात. इथे मी अगोदरच दोनशे ग्रॅम होईल इतकं प्रीमिक्स पावडरपासून स्पंज बेक करून घेतलेला आहे आणि त्याच्या तीन लेयर्सही कट करून घेतलेल्या आहेत. सोबतच दोनशे ग्रॅम होईल इतकी व्हिप क्रीम ही बनवून मी घेतलेली आहे. चला तर आपण केक बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलोचा बेस घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडीशी क्रीम लावून घेतलेली आहे आणि एक लेयर मी त्याच्यावरती ठेवून दिलेले आहे. स्पंजला सोप करण्यासाठी मी अर्धी वाटी होईल इतकं पाणी घेतलेलं आहे आणि त्यात थोडासा स्ट्रॉबेरी क्रश टाकून घेतलेला आहे, दोन चमचे होतील इतकं, आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानेच मी केकला सोक करून घेणार आहे. केकला सोक करण्यासाठी स्ट्रॉबेरी क्रश वापरल्यामुळे त्या केकची टेस्ट खूप चांगली लागते. आणि इथे आपल्या पहिल्या लेअरला छान असं सोक करून मी घेतलेलं आहे. आता मी त्याच्यावरती क्रीमची लेअर देणार आहे. इथे मी थोडीशी क्रीम टाकून घेतलेली आहे आणि पॅलेट नाईफने सगळीकडे अशी छान अशी स्प्रेड करून घेतलेली आहे. आता आपण इथे स्ट्रॉबेरी क्रश वापरणार आहोत. या लेअरवरती मी थोडासा स्ट्रॉबेरी क्रश टाकलेला आहे आणि सगळीकडे मी पॅलेट नाईफच्या मदतीने स्प्रेड करून घेणार आहे. इथे मी पॅलेट नाईफने सगळीकडे स्प्रेड करून घेतलेला आहे. आता मला याच्यावरती दुसरी लेअर लावून घ्यायची आहे. आता माझी दुसरी लेअर ही लावून झालेली आहे आणि त्यालाही मी स्ट्रॉबेरी क्रशने छान असं सोप करून घेतलेलं आहे. इथे थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, मी चालू करायला विसरले. इथे मी दुसरी लेअर ही छान अशी लावून घेतलेली होती आणि त्याच्यावरती ही स्ट्रॉबेरी क्रश टाकून स्प्रेड करून घेतलं होतं. आता आपली तिसरी लेअर लावून घ्यायची आहे. तिसरी लेअर जी असते ती थोडीशी ओलसर असते, त्यामुळे त्याला आपण थोडंसं कमी सोप करून घ्यायचं आहे. इथे मी तिसऱ्या लेअरलाही सोप करून घेतलेला आहे. बघू शकता आपल्या तिन्हीही लेअर छान अशा सेट करून झालेल्या आहेत. आता आपल्याला या केकचं छान असं क्रोम कोटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी वरती थोडीशी क्रीम लावून घेतलेली आहे आणि साईडने सुद्धा क्रीम लावून छान असं क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे. क्रम कोटिंग करून झाल्यानंतर आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं होईल इतकं फ्रीजमध्ये हा केक ठेवून द्यायचा आहे. आता आपल्याला केकचं आयसिंग करण्यासाठी ब्लू कलरची क्रीम बनवून घ्यायची आहे. इथे मी प्रीमियम कंपनीचा ब्ल्यू कलरमध्ये जेल कलरचा वापर केलेला आहे. त्याचे मी दोन ड्रॉप क्रीममध्ये टाकून घेतलेले आहेत आणि असा कलर आपला झालेला आहे. क्रीममध्ये नेहमी कलरचा वापर करताना जे जेल कलर असतात त्याचाच वापर केला पाहिजे. कलरमध्ये दोन प्रकारचे कलर येतात, एक लिक्विडही येतो आणि एक जेलही येतो. तर आपण जेल कलरचाच वापर करून घेतला पाहिजे. इथे माझा केक मी फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. आता आपण त्याला छान असं आयसिंग करून घेऊयात. मी पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याचे आयसिंग करणार आहे. बघू शकता, पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतल्यामुळे आपल्याला फिनिशिंग देण्यासाठी खूप इझी जातं, म्हणून अशा पद्धतीनेच तुम्हीही करून बघा. आता मी सगळ्यात वरती पॅलेट नाईफने छान असं कवर करून घेणार आहे. सगळीकडे आपली क्रीम छान अशी स्प्रेड करून घेणार आहे. आता साईडलाही आपण छान अशी क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच माझे नवनवीन डेली व्हिडिओ दिसतील. बघू शकता, केकला सगळीकडे छान असं आयसिंग करून झालेलं आहे. आता जी वरती एक्स्ट्राची क्रीम आहे ती मी पॅलेट नाईफने काढून घेतलेली आहे. आता आपण स्क्रॅपरने आपल्या केकला जे फायनल फिनिशिंग आहे ते देणार आहोत. स्क्रॅपर नेहमी हलक्या हातानेच फिरवायचा आहे. एका हाताने टर्न टेबल फिरवायचा आहे आणि एका हातामध्ये आपल्याला स्क्रॅपर पकडायचा आहे. वरती जी एक्स्ट्राची क्रीम आहे ती क्लीन करून घेतलेली आहे. पॅलेट नाईफने मी वरती थोडंसं टॅप टॅप करून घेतलेलं आहे आणि बघू शकता अशी ही डिझाईन बनवून रेडी झालेली आहे. इथे मी पिंक कलरमध्ये फ्लावर्स बनवणार आहे. फ्लावर्स बनवण्यासाठी मी नूरचं एन वन नोझल इथे वापरलेलं आहे. बघू शकता किती छान अशी आपली फ्लावर्स बनलेले आहेत. इथे फ्लावर्स बनवून रेडी झालेले आहेत. आता आपण या केकवरती तीन बार्बी टॉपर्स लावून घेणार आहोत. हे बार्बी टॉपर्स पेपर टॉपर्स आहेत. जिथे केक मटेरियल भेटतं तिथं हे टॉपर्स तुम्हाला भेटून जातील. आता आपण हे या केकवरती लावून घेऊयात. इथे मला तीन टॉपर लावण्याचं कारण हे सांगायचं आहे. हा केक आमच्या आर्मी कॅम्पमधलाच होता. एक छोट्याशा मुलीचा बड्डे होता. तिला दोन मैत्रिणी होत्या बेस्ट फ्रेंड. तिला त्या बेस्ट फ्रेंड आणि तिचा असं तीन टॉपर्सचा केक पाहिजे होता, म्हणून मी इथे तीन टॉपर्स लावून घेतलेले आहेत. बघू शकता तिन्हीही टॉपर्स आपले लावून झालेले आहेत. आता मी याच्यावरती एक बटरफ्लायही लावणार आहे. ही बटरफ्लाय अनएडिबल आहे. अशा बटरफ्लायज तुम्हाला एडिबलसुद्धा भेटतात आणि अशासुद्धा भेटतात.
आपली बटरफ्लाय लावल्यानंतर केक बघा किती छान असा एकदम युनिक दिसायला लागलेला आहे. माझ्याजवळ थोडेसे हार्ट शेपमध्ये असे स्प्रिंकल्स होते, तेही मी केकला लावून घेतलेले आहेत. आणि जे खाली फ्लावर्स आहेत त्याच्यासाठी व्हाईट कलरमध्ये माझ्याकडे मोठे स्प्रिंकल्स आहेत, तेही मी इथे लावून घेणार आहे. आपले स्प्रिंकल्स सगळीकडे लावून झालेले आहेत. बघू शकता किती छान असा केकला लुक आलेला आहे. आता मी याच्यावरती थोडेसे छोटे स्प्रिंकलसुद्धा टाकून घेणार आहे, तेही व्हाईट कलरमध्येच आहेत. सगळीकडे थोडे थोडे टाकून घेतलेले आहेत आणि जे साईडमध्ये जे हार्ट्स लावलेले आहेत तिथेही हे छोटे स्प्रिंकल मी टाकून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पूर्ण केकला अजून थोडासा लुक येण्यासाठी आणि शायनिंग वाढण्यासाठी मी इथे सिल्वर डस्टचा वापर करणार आहे. हे डस्ट एडिबल असतं, जे कॉर्नफ्लावर असतं त्याच्यापासून बनवलं जातं. याने आपल्याला काहीही साईड इफेक्ट्स होत नाहीत. अशा पद्धतीने पंप आपल्याला बेकरी शॉपमध्ये मिळून जाईल. हा फक्त केकसाठीच यूज केला जातो. अशा पद्धतीने मी छान असं स्प्रे करून घेतलेला आहे. पूर्ण केकवरती स्प्रे केलेला आहे. बघू शकता केकला किती छान अशी शायनिंगही आलेली आहे आणि चमकही वाढलेली आहे आणि किती छान असा लुक आलेला आहे. आता आपण या केकचं वजनही करून बघूयात. बघू शकता वजनाने हा केक पाचशे चौतीस ग्राम इतका भरलेला आहे. बेकरीमध्ये तुम्हाला चारशे ते साडेचारशे ग्राम इतकाच वजनाने केक दिला जातो. ह्या केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा.